मराठी साहित्य व कला सेवा आणि शिवउद्योग संघटना यांचे संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी सुरेश विष्णुपंत खरावन, वाशिम, माझी एक ताजी ताजी रचना सादर करीत आहे. शीर्षक आहे संसार गाडा. घाम गाळतो कष्ट मी करतो, घाम गाळतो कष्ट मी करतो, संसाराला थिगळ लावतो, सुखदुःखाची फुले वेचितो, समाधान मी शोधत असतो. घाम गाळतो. गाडी घेऊनी भाजी ठेवूनी, भल्या पहाटे मी निघतो, कधी घाईने कधी शांतीने भाजीपाला विकतो. घाम गाळतो. कधी घाटा कधी नफाही मिळतो, पदोपदी मी हाकही देतो, घसा कोरडा पडल्यावरती घोट घोट पाणी मी पितो. घाम गाळतो. कधी उन्हाला विनवणी करतो, पाऊस कधी कधी वाट अडवितो, थंडी वाजते कधी कधी मज गाडा पण मी रोज फिरवतो. घाम गाळतो. ताजा असावा भाजीपाला, त्यावर पाणी थंड मारतो, गाडी माझी चार चाकाची, तेल पाणी तिलाही देतो. घाम गाळतो. अर्धांगिनीची साथ ती मजला, कधी कधी मी अडखळतो, संकटकाळी हात देता, प्रेमाने मी खरेच हसतो. घाम गाळतो. जन्म दिला मज मानव म्हणून माणुसकीला सदा मी जपतो, धन्य धन्य झालो रे ईश्वरा, आभारही मी तुझे मानतो. घाम गाळतो. शिव उद्योगी संघटन हे मार्ग यशाचा दाखवितो, पुढे येऊनी साथ देऊनी उद्योगी जन घडवितो. घाम गाळतो. धन्यवाद.